रायगडमधील वंचितचा उमेदवार जाहीर. महाडच्या कुमुदिनी चव्हाण यांना संधी देण्यात आली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला आहे. महाडच्या कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. कोकण विकास प्रबोधिनी संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत. वंचितने आपली 9 उमेदवारांची 5वी यादी जाहीर केली आहे. त्यात कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाचा समावेश आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
रायगड लोकसभा निवडणूक अधिक रंगतदार झालेली आहे. महाविकास आघाडी महायुतीनंतर आता वंचितने देखील रायगडच्या राजकारणात एंट्री झालेली आहे. आपल्यासोबत वंचितचे अधिकृत उमेदवार चव्हाण मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पक्षाकडून अधिकृत उमेदवारी आपली जाहीर झाली, पहिली प्रतिक्रिया काय असेल आपली?
माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे का मला प्रथमतः बाळासाहेब आंबेडकरांनी हे लोकसभा निवडण्यासाठी माझी जी नेमणूक केली त्याबद्दल प्रथम मी सर्व कार्यकारिणीचे खूप खूप धन्यवाद देते. आणि पहिली प्रतिक्रिया अशी आहे की माझा विकासाचा मुद्दा हा आहे की बेरोजगारी, कोकणातली बेरोजगारी. कारण कोकणामध्ये आपण जर बघतो निसर्ग भरपूर आहे परंतु रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. मग त्या छोट्या छोट्या का संधी उपलब्ध करून देण्याचं कार्य मी करेल. दुसरा आहे की हा आपला गोवा हायवे 17 वर्ष आपण बघतो की हा गोवा हायवे काम चालूच आहे. की जर समृद्धी महामार्ग इतक्या लवकर होतो तर हा आमचा गोवा हायवे का इतक्या वर्षामध्ये होत नाही? आणि माझा हा मुद्दा आहे की येणाऱ्या एका वर्षामध्ये मी हा गोवा हायवे अतिउत्तम करून दाखवेल.
निश्चितच आपण पाहिल्यात ह्या बोलक्या प्रतिक्रिया होत्या. वंचितने ज्या पद्धतीने रायगडमध्ये उमेदवारी दिल्याच्या नंतर ही निवडणूक जी आहे ती तिरंगी होईल यात मात्र आता शंका राहिलेली नाही. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.